बीडमध्ये शिवसंग्रामचे नेते विनायक मेटे यांचे भाऊ Ramhari Mete यांनी स्थापन केलेल्या shivsangram संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. आज Ramhari Mete रायगडावर आपल्या नवीन संघटनेची घोषणा करणार आहेत. Jay shivsangram या नावाने Ramhari Mete सक्रिय होणार आहेत. विनायक मेटे यांच्या निधनानंतर Ramhari Mete अलिप्त होते. मात्र आता शिवसेना आणि राष्ट्रवादी पाठोपाठ मेटे यांनी स्थापन केलेल्या shivsangram संघटनेत देखील फूट पडल्याचं दिसून येत आहे. Ramhari Mete हे विनायक मेटे यांचे छोटे बंधू आहेत. ते हयात असेपर्यंत Ramhari Mete यांनी त्यांच्यासोबत राहून शिवसंग्रामचे काम पाहिले होते. मात्र आता shivsangram संघटनेतून काही कारणास्तव त्यांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. Tejwarta News Network, Beed.
जय शिवराय. नमस्कार. सर्वप्रथम आमदार विनायकरावजी मेटे साहेब यांना अभिवादन करून मी रामहरी तुकाराम मेटे मी आपल्या माध्यमातून आपल्यासमोर येऊन एक वर्षे दोन वर्षापूर्वीपासून काही कारणास्तव आपल्या नव्हतो, कमी होतो, परंतु आज रायगडावरून एक नवीन दिशा आणि विचार, मेटे साहेबाचे विचार घेऊन आम्ही पुढं जात आहोत. आणि यासाठी मेटे साहेबावर जसं प्रेम केलं तसं आमच्यावर आणि आमच्या विचारावरही आपण प्रेम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.